पिपात मेले ओल्या उंदीर ही मर्ढेकरांची कविता कुणाला कशी आवडू शकते हा माझा पहिले तर प्रामाणिक प्रश्न. बीभत्सतेत सौंदर्य असतं किंवा मृत्यूच्या वर्णनामध्ये वेदना असते, मान्य, पण तिचं सागर संगीत वर्णन? कविता कळायला केवळ वयाचा प्रौढपणा पुरेसा नाही, तर अनुभव विश्वही समृद्ध असायला हवं. कुणी काही सांगत असेल तर ते समजून घ्यायला वाचकही तेवढाच प्रगल्भ असायला हवा. ही कविता पहा. ते म्हणतात, माना पडल्या आसक्तीविण. जगण्याची धडपड करता करता रंजलेले गांजलेले लोक, शहरातला मजूर वर्ग, झोपडपट्टीच्या पिंपात जगण्यासाठीच लढा प्रत्येक दिवशी देणारे लोक, गावाखेड्यात माना उंच करून पाहायला कोरड्या जमिनीशिवाय दूरवर काहीही दिसत नाही. मग हे खाऊच्या शोधामध्ये शहर जवळ करतात, खुराड्यागत घरात राहतात, पण माना ताठ ठेवतात. पण या दुर्दम्य आशावाद घेऊन जगणाऱ्या माणसांच्याही काही मर्यादा आहेत. सभोवतीच्या कराल भिंती ते पार करू शकत नाहीत. शेवटी ते शरण जातात काळाला. मर्ढेकर पुढे म्हणतात, गरीब बिचारे बिळांत जगले, पिपांत मेले उचकी देऊन, दिवस सांडला घाऱ्या डोळी, गात्र लिंग न धुवून घेऊन. प्रत्येक समूह तर असे आहेत ज्यांच्या जिवंतपणाची मोजदादच नाही. मुंबईच्या गर्भातील काही गल्ल्या अशा की माणूस तर आहे पण त्याच्या मनुष्यत्वाची ओळखच नाही. सारे चेहरे नसलेले देह, वापरण्याजोगे, उपयुक्त. चेहरा नाही म्हटल्यावर भावना नाही हे गृहीतच धरलेलं. पण त्यांनाही कुठल्या दूरच्या गावच्या मायेच्या पदराच्या, थकलेल्या शिणलेल्या हातांच्या, कधी कोमल निरागस नजरांच्या उचक्या लागतात. यातून ते चेहरे रोज मरत असतात, रोज जगतात, पुन्हा मृत्यू, एकच ठाशीव जाणीव. म्हणून ते पुढे असंही म्हणतात, जगायची पण सक्ती आहे, मरायची पण सक्ती आहे. आपलं आयुष्य आपल्याही नकळत जगायचं असतं का? जन्माला यायच्या आधीच शिरावरची जबाबदारी घेऊन येतात हे जीव. सारा जन्म कुणाला तरी वाहिलेला, रक्ताच्या नात्यांचा वेठबिगार, हात परिस्थितीने बांधलेले. कोण हे, कोणते समूह, कोणते समाज, किती नावं आहेत त्यांची. जीवनाची अपरिमित आसक्ती आणि तेवढीच मृत्यूची भीती. पण जीवन मृत्यू यापैकी काही हातात नाही. आपण सुद्धा आपण सुद्धा अशा एखाद्या समूहाचा भाग असतो का? कुणाच्या हातात आपल्या आयुष्याच्या दोऱ्या देऊन आपण ठेवतो? या आपल्या मर्यादा आपण आपल्या हातात घेऊ शकतो का? आपण लुकलुकत हे चकचकीत जग मग पाहत बसतो. आपण आणि तेही, ते सगळेच एका घडीचे प्रवासी. हे लुकलुकणारं जग स्वप्न होऊन आपल्या डोळ्यांमध्ये विसावतं, जिवंत राहतं आणि आपण मात्र कोरडे होत जातो. ही अशी अवस्था नेहमी टिकत नाही. पण ज्यांच्यासाठी ही अवस्था त्यांचं आयुष्य ग्रासून राहिली असेल त्यांचं काय? त्यांचे डोळेही निखळ स्वप्न पाहू शकतात?
मग परत ते म्हणतात, उदासतेला जहरी डोळे, काचेचे पण मधाळ पोळे. असं जगत असताना मानवाची शृंगाराची आदिम प्रेरणाही संपत नाही. याच प्रेरणेने तर मानववंश अजूनही जिवंत ठेवलाय. प्रेम संपून गेलेलं असतानाही वासनेची भूक भागावी म्हणून शृंगारात आनंद शोधणारे लोक, असे लोक तुम्हाला रडताना दिसणार नाहीत. दिवसेंदिवस तोच तोच जगण्याचा लढा घेऊन त्यांचं अश्रू तिजून गेलेत, थिजून गेलेत, वाहतायत, दिसतायत, पण त्यात अर्थ राहिलेला नाहीये, त्यात ओलावा राहिलेला नाहीये. केवळ कोरडेपणा भावनांचा, आसवांचा, काचेचे झालेत अश्रू. कविता आजही समजली ती एवढीच. उद्या कदाचित तिचा नवा अर्थ गवसेल, नवा पैलू दिसेल. हा मला सापडलेला अर्थ. तुम्ही तुमचा अर्थ सांगा कमेंटमध्ये. शेअर पण करा आणि लाईक सबस्क्राईबसुद्धा करा. MahaMTBचे सगळे प्लॅटफॉर्म्स उत्तम मजकूर देत असतात. कॅमेरामन अविनाश सोबत मी मृगा. धन्यवाद.